दोडामार्ग तालुक्यातील भेडशी येथील 15 दिवसांच्या शिगमोत्सवाची रविवारी धुळवडीने सांगता करण्यात आली. ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात रंगांची उधळण करत शिमगोत्सवाचा आनंद घेतला. दोडामार्ग तालुक्यात भेडशी आणि घोडगेवाडी येथे दरवर्षीप्रमाणे 15 दिवसांचा शिगमोत्सव साजरा केला जातो. या दरम्यान विविध कार्यक्रम केले जातात. 15व्या दिवशी गावातील सर्व ग्रामस्थ, भाविक, भक्तगण विविध रंगांची उधळण करीत आनंद लुटतात. भेडशी येथील दामोदर देवस्थानचा 15 दिवसांचा शिगमोत्सव साजरा करण्यात येतो. याची सुरुवात होळी पौर्णिमेपासून सुरू होते. 11व्या दिवसापासून मान धरला जातो. पुढील 5 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. गावातील ग्रामस्थ सहभागी होऊन यात नाटके सादर करतात. होळीच्या 15व्या दिवशी सकाळी मान धरला जातो. त्यानंतर चोरखेळ, गाराणी बोलणी, नवसपेठ आदी धार्मिक कार्यक्रम केले गेले. गावातील लहान थोर मंडळी, महिला वर्ग यांनी रंगांची उधळण करत आणि शिमगोत्सवाचा आनंद लुटला. श्रीदेव दामोदर आणि 48 देवता चरणी प्रार्थना करून नवस बोलणी केली जाते. यासाठी माहेरवाशीण मुली, नातेवाईक आणि परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने भेडशी शिमगोत्सवाच्या रोमाट कार्यक्रमाला उपस्थिती लावतात. रविवारी सायंकाळी धुळवड व न्हावण कार्यक्रमाने शिगमोत्सवाची सांगता करण्यात आली.
ते दाढीवाले इथे राहते का?
नाही. का?
खोटा बोलू नको. आमच्या जिंदगीचा सवाल आहे. ते दाढीवाला आमच्या सत्यानाश केला.
का? काय झालं?
अरे, काल रात्रीला ते आमच्या दुकानामध्ये आला. 50,000.
नेकलेस घेऊन गेला आणि आज सकाळी आम्ही बाहेर झाला.
भवानीच्या वेळी तुम्ही काय झोपला होता काय?
म्हणजे त्या माणसाने दिलेला तो समजा रुपया गायब झाला.
गल्ला मोडताना तुम्ही काय झोपला होता का?
म्हणजे
म्हणजे इकडं गल्ला लागताना तुमचा डोळा लागला असेल आणि तिकडं नोकरांना हात साफ केला असेल.
नाही रे ना, जेव्हा धंदा चांगला होते तेव्हा मला जोर नाही लागते.
तरी पण तुम्हाला तुमच्या नोकरांवर डाऊट का नाहीये?
ते कसं आहे, आमचा नोकर कधी बी चोरी नाही करे.
हा?
कशा करे? कारण आमचा बापच आमच्याकडे नोकरी करते, मग चोरी कसा करे भाई? काल मी स्वतः ते पैसा गिनत होता, समजा नोट गायब झाला. ते संतोषी माता पिक्चर आहे ना.
माझ्या गळ्यामध्ये? अरे अरे, माझ्या गळ्यामध्ये कशा आला रे?
ते पोलीस चौकीवर सांगतो, चल. सभ्य माणसावर आरोप करतो काय?
कुठलं इन्स्पेक्टर? नेकलेस यांच्या गळ्यात.